आज मी तुमच्यासोबत साबुदाणा वड्याची रेसिपी शेअर करणार आहे.
तारों को मोहब्बत अंबर से, फूलों को मोहब्बत शबनम से, जैसे दिल को मोहब्बत दिलबर से, हमें ऐसी मोहब्बत है तुमसे।
तर बघा, मस्त साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा खरपूस छान झालेला एकदम आणि चव घेऊन घेतलेला आहे. त्याची एकच शिट्टी करून घ्यायची, जेणेकरून जेव्हा आपण साबुदाणा वडे करतो तेल जास्त घेत नाही, त्यामुळे एकच शिट्टी करून घ्यायची आणि छान असा किसणीने किसून घ्यायचा किंवा मग बारीक कुस्करून घ्यायचा.
अब।
तर मी त्याच्यामध्ये टाकत आहे साबुदाणा. त्याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी टाकलेला आहे. दाण्याचा कूट थोडासा जाडसरच काढलेला आहे मी, त्यानं छान लागते टेस्ट अशी. मस्त त्याच्यामध्ये हिरवीगार मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. 1 ते 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे किंवा आपल्या चवीनुसार टाकायचं. छान मिक्स करून घ्यायचा आणि आलू उकडून घेतल्यामुळे काय होतं, छान बाइंडिंगसुद्धा येते किंवा मग आपण किसूनसुद्धा घेऊ शकतो. तसेसुद्धा खूप छान लागतात वडे. तर मी हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि छान असे आपल्याला गोळे करून घ्यायचे अशा प्रकारचे. तर बघा, इथे थोडाफार मी जाडसर ठेवलेला आहे. छान लागतात अशा प्रकारचे वडे, नक्की ट्राय करून बघा. कडकडीत तेल झालं की इकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत मस्त खरपूस कलर येईपर्यंत. नक्की सांगा कसा झाला आहे. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.